कंप्लेंट देऊन आले की ते फाटी गोमास धरलेले ते विततले हे जाग्या कसे किती हे जे किंवा ते आमच्या जुरिडिशन म्हणजे आमच्या मॉल्या हा नमस्कार माझे नाव सुहास सुरेश गावकर हा मॉल्या पंचायतीचं सरपंच तसेच आम सगळी आमची पंच मंडळी आप्युटी सरपंच असा तसेच ग्रामस्थही असा सो ही जी जे गोमास हे झाले धरलेले त्या बाबतीत आम्ही लॉकल एरियेने ती प्रायव्हेट प्रॉपर्टी जी आसा ती आमच्या मोल्या पंचायतीच्या जुलडी शणात पडटा आणि थं जे आमच्या थळव्यांनी जेव्हा हांव सुद्धा थंय आसलो पहिला ते मास म्हणटा ते प्रायव्हेट प्रॉपर्टीत डंप असले सो so, आमची जी कंप्लेन असा आमच्या ग्रामस्थांनी आमच्या काल ग्राम हो इश्यू हाडलो आणि की अशें करा की ग्रामपंचायतींतल्यान आमच्या ग्रामसभेच्यानूय ते रेज्युल्युशन घेऊन आम्ही कंप्लेन दिवपाक जाय पुलीस पुलीस स्टेशनार कंप्लेन गेल्ले गेले आयज आणि ती आयज आमी कंप्लेन येयल्ली आसा सो ती कंप्लेन आमकां ग्रामस्थांनी अशी सांगलेले की बाबा तो म्हाल आसा तो म्हणजे गोमास जे असा तो रस्त्या हेजेर त्या जाग्यार प्रायवेट प्रायव्हेट प्रॉपर्टी भितर आनी तो डंप आसलो आणि ती जी केस जी आसा ती त्या प्रॉपर्टी ओनार कित्याक तेजो कितें इन्वॉल्वमेंट असा काय हेतून कित्याक थंय पावले त्यांना पहिल्या ती जी गेट असा भायली ती ऑलरेडी लॉक असली घेतला भितर तो डंप असा आणि ती गेट पहिली चालूच हे लॉक असली आणि थं ते जे लेबर जे असले त्याचे जे कोण केअरटेकर जे घेत केअरटेकर म्हणजे जा लेबर जे असले ते लेबर सुशागाद रुमान बसलेले असा असे आमक हे आमच्या जे कोण थं भुरगे जे पावले त्या भुरग्यांनी आमक सगळे सांगलेले असा आणि ते लेबर थं सुशागाद फोन घेऊन यूज करताले तो कितें म्हणटा की मित्तल दिसता हांगा एप्रोच झाला पोलीस स्टेशन कोणाला पास आहे ती केस घालपाची म्हणून जर तुज्या लेबरांक जर कोणी धमकी दाखयल्या कोण पुलीस येऊन धमकी दाखयल्या म्हणटा कोण लोकल भुरगे येयल्या आणि धमकी दाखयल्या आणि चावी घेतल्या म्हणटा जाल्यार ते लेबर तुझ्या सुशेगाद रुमात बस बसून रावचे नसले तुमकां फोन तरी करता असले जेन्ना फोन थंय कोणाचे कोणाचे येयले की जे हे लोकल भरगे थं पावले आणि ते मास्क पहिले आणि त्यांचे फोन बीन काढून घेतले त्यांना परतून त्या लेबरांक फोन येऊ ला त्याच्या ओनरच्या बिनरचे आणि त्यांनी एक सरपंचाक किंवा कोणाक किती कळयला खं की फोना थं पण किंवा आणि किंवा ते म्हणून सो हातून बी डाऊट असा की बाबा इनवॉल्मेंट म्हणतात कोण मित्तल म्हणतात किंवा कोण प्रॉपर्टी ओनर कोण केअर टेकर जे असा त्यांचा भीती इनवॉल्वमेंट असा त्या खात ही केस आम्ही सगळी ग्रामस्थ ग्रामस्था वटेच्यान आम्ही एक कंप्लेन केल्ली असा পুলিচনাৰ কু পুলিচাৰ নাই ঠাৰ জল কাল ग्रामसभेन त्याची विरुद्ध एन ओसी रिवर्क जर एन ओ सी जर आमच्याकडल्यानं मिळलेली असा पंचायतीतल्यानं जर एन ओसी मिळिली असा जर ती रिवर्क करची आणि ह्या फुडं इन फ्युचर त्याच्या जा कसली जर एप्लिकेशन येईल ती कसलीच एनओसी थं दिवची म्हणून ग्रामस्थांनी असं एन दिली त्याच्यातरी माझ्या टर्मात तरी कसली एन ओसी मेळू न किया पहिलीच्या सरपंचनुनओसी दिला एक टोकन नंबर दिल्ली असा आता प्रोसिजर स्टार्ट जातला उमेदवारी करत ग्रामसभेच्या मागणीनुसार ग्रामसभेच्या सगळ्या आमच्या जे मोलेचे ग्राम असतात त्यांचं एक मोठं हे असा तिथून की वाटो असा की बाबा तेका काहीच सांगा दिवचे न्हू म्हणून कित्याक त्याच्या खात्या आमच्या मोल्या गावचे नाव सांगतेच पाड जाल्ले असा तिथून जे आमचे खरेच बरे कोण पॉलिटिशन सुद्धा असा त्यांची सुद्धा नावां ओढून तिथून पाड जाल्ले असा सेकंड म्हटल्यार पुलिसांची बी नावां घेतलेली असा पुलिसांची बी भितर नावां पाड जाल्ली असा सो हेचेर इनक्वायरी जावपा लागून आयज कंप्लेन हय सगळी ती मित्तलाचेर कितें आसा ती इन्क्वायरी जावपाक जाय म्हणून आमच्या ग्रामस्थांचो सामको ठाम हे आसा सांग okay. प्रणाली वेरेघर तुझे वाड्यान जो गैरव्यवहार चालता गैरव्यवहार म्हणप गोमास मोठ्या प्रमाणात धरला ते पंच म्हणजे तुझे किती मत हा ते आणि कसे किती हो जो प्रकरण आमच्या मोल्यान झाला न्ही ते खरंच खूप भयंकर असा असले ह्यान पहिली केना जाता काय खबर नसले पण जे आज कळ् आम्ही समकी विरोध असा आणि जे आमचे भीत लॉकलाचे नाव कोणाचे नाव घेता त्याच्या बी आम्ही विरोध असा आणि त्याच खातीर आयज सगळे पंच मेंड मंडळ आणि लोकल जे हो हो आमचे असतात ते आमच्या वांगडा आसा आणि आमी हांगा कंप्लेन गेल्ली आणि आम्ही तेच हांगा पोलीस स्टेशनान सांगला की हेजेर बेगी बेगींतल्या बेगीन इन्क्वयरी जाऊची जा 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 जा। किया खऱ्या फोट सगळें क्लियर सगळे जाय जा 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 जा। कोणाचें कोणाचे नाव खराब ना सो बेगींतल्या बेगीन हेजेर इन्वस्टिगेशन जाऊचे आणि सगळें क्लियर जावचें